कोल्हापूर हे शहर महाराष्ट्राच्या इतिहासात वेगळं स्थान ठेवतं, कारण हे शहर छत्रपती शाहू महाराजांची कर्मभूमी म्हणून ओळखलं जातं. सामाजिक न्यायाच्या चळवळीपासून ते शौर्य आणि परंपरेपर्यंत या शहराने मोठा वारसा जपला आहे. पण गेल्या काही वर्षात कोल्हापूर राजकीय संघर्षांसाठी आणि धार्मिक तणावांसाठी वारंवार चर्चेत आलं आहे. अलीकडे सोशल मीडियावरून आलेल्या एका पोस्टवरून हिंसाचाराचा उद्रेक झाला होता. काही काळ कर्फ्यू लावावा लागला होता. ही पार्श्वभूमी लक्षात घेतली तर A I M I M म्हणजेच ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाचा कोल्हापूरमध्ये प्रवेश ही अत्यंत संवेदनशील घटना ठरतीये. asaduddin owaisi यांच्या नेतृत्वाखाली A I M I M पक्षाने हैदराबाद पासून सुरुवात करून आता उत्तर भारत आणि महाराष्ट्रात स्वतःचं राजकीय अस्तित्व उभं केलं आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये A I M I M सक्रिय आहे. औरंगाबादमध्ये त्यांनी चांगलं यश मिळवलं आहे. नगरसेवक निवडणुका असोत किंवा विधानसभा, त्यांनी मुस्लिम समाजातील एक वर्ग आपल्याकडे खेचला आहे. आता पश्चिम महाराष्ट्र, जो पारंपरिकदृष्ट्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, तिथं ए I M I एमचं आगमन हे मोठं पाऊल आहे. कोल्हापूरमध्ये पक्षाने आपलं कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी मोठी तयारी सुरू आहे. स्थानिक पातळीवर मुस्लिम समाजात उत्साह दिसतोय. कार्यकर्ते बॅनर, पोस्टर लावून वातावरण तयार करत आहेत. पण त्याचवेळी या कार्यालयाच्या उद्घाटनाला प्रखर विरोधही सुरू झाला आहे, कारण हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी हनुमान चालिसा म्हणण्यासाठी परवानगी मागितली आहे. म्हणजेच ए I am I एमचं कार्यालय जिथं सुरू होणार आहे तिथंच हनुमान चालिसा म्हणण्याचा कार्यक्रम करण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही मागणी केवळ धार्मिक नाही, तर ती राजकीय प्रत्युत्तर आहे. A I M I M ज्या प्रकारे मुस्लिम समाजासाठी आवाज उठवतो, तसंच हिंदुत्ववादी संघटनांना वाटतं की त्यांचा प्रभाव वाढू नये, त्यामुळे त्यांनी थेट हनुमान चालिसा पठणाचा मार्ग अवलंबला आहे, ज्याला राजकीय अर्थ प्राप्त झाला आहे. कोल्हापूरमध्ये अशा प्रकारच्या घटना नवीन नाहीत. दोन हजार तेवीस मध्ये एका सोशल मीडिया स्टेटसवरून दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांना कर्फ्यू लागू करावा लागला होता. दुकाने बंद होती, इंटरनेट सेवा खंडित केली गेली होती. अशा शहरात ए I am I एमचं आगमन ही घटना अधिकच संवेदनशील ठरणार आहे. प्रशासनाच्या दृष्टीने ही कसोटीची वेळ आहे, कारण A I M I M कार्यालय उद्घाटनाला ओवैसी स्वतः येण्याची शक्यता आहे. त्यांचे भाषण सुरू होऊ शकते आणि त्यांच्या भाषणात नेहमीप्रमाणे भाजप, काँग्रेस, शिवसेना यांच्यावर हल्लाबोल असणार. ए I am I एमचा मुद्दा नेहमी असतो की मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळालं नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्र पक्ष म्हणून लढतो. या संदेशाला स्थानिक कार्यकर्त्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही चिंतेची बाब आहे, कारण त्यांच्या पारंपरिक मतदारांचा एक भाग ए I am I am कडे वळल्यास त्यांच्या समीकरणात बदल होऊ शकतो. भाजप आणि शिंदे गट मात्र ए I am I एमच्या प्रवेशाकडे वेगळ्या नजरेने पाहत आहेत. त्यांना वाटतंय की ए I am I एमच्या उपस्थितीमुळे हिंदू मतं एका बाजूला एकत्र येतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल. म्हणजेच ए I am I एमचे कार्यालय हे केवळ एका पक्षाचं उद्घाटन नाही, तर ते संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात बदल घडवू शकणारं ठरणार आहे. हनुमान चालिसाची मागणी या सगळ्यात विशेष ठरते, कारण धार्मिक कार्यक्रमाच्या रूपाने शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे. ए I am I एमचं कार्यालय सुरू होत असताना त्याचवेळी हनुमान चालिसा पठण झालं तर समाजात थेट संदेश जाईल की आम्ही ए I am I एमचा स्वीकार करणार नाही. या मागणीवरून दोन्ही गटांमध्ये थेट संघर्ष होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस अधिकारी सतत बैठक घेत आहेत, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कोल्हापूरमध्ये शांतता टिकवणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी आहे. पण इतकंच नाही तर ए I am I एमचा महाराष्ट्रातील इतिहासही समजून घ्यायला हवा. ए I am I एमने दोन हजार बारा मध्ये मुंबईतून सुरुवात केली, तेव्हा त्यांना फारसं यश मिळालं नव्हतं. पण छत्रपती संभाजीनगरच्या महापालिका निवडणुकीत त्यांनी मोठं यश मिळवलं. सोलापूर, मालेगाव या ठिकाणीही त्यांचे नगरसेवक निवडून आले आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांना काही मतदारसंघात चांगली मतं मिळाली आहेत. जरी जागा मिळाली नसली तरी मुस्लिम समाजातील असंतोष त्यांनी कॅश केला आहे. ओवैसींची भाषण शैली थेट असते. ते हिंदू राष्ट्रवादाला थेट विरोध करतात. त्याचवेळी काँग्रेसलाही टार्गेट करतात, कारण काँग्रेसने मुस्लिम समाजाला फक्त मतांसाठी वापरलं असा त्यांचा आरोप असतो. ही भूमिका ऐकायला मुस्लिम समाजातील तरुणांना आवडते, त्यामुळे ए I am I एम ला सतत नवं बळ मिळतंय. कोल्हापुरात हा प्रयोग किती यशस्वी होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण कोल्हापूरचं सामाजिक चित्र वेगळं आहे. इथे दलित समाज बहुसंख्य आहे, मराठा समाजाचं वर्चस्व आहे आणि मुस्लिम समाजाचाही प्रभाव आहे. या सर्व समीकरणात ए I am I am किती शिरकाव करू शकतो यावर त्यांचं भवितव्य ठरेल. हिंदुत्ववादी संघटनांच्या दृष्टीने पाहिलं तर त्यांना वाटतं की ए I am I एमचं कार्यालय उघडणं म्हणजे समाजात विभागणी करणं, त्यामुळे ते सुरुवातीपासून विरोध करत आहेत. हनुमान चालिसा ही मागणी त्याचाच एक भाग आहे. त्यांना वाटतं की धार्मिक कार्यक्रमाद्वारे ए I am I एम ला थेट विरोधाचा संदेश देता येईल, त्यामुळे उद्घाटनाचा दिवसच संघर्षाचा ठरू शकतो. जर ए I am I एमने मोठा कार्यक्रम केला आणि त्याचवेळी हनुमान चालिसा पठण झालं तर वातावरण तापणार यात शंकाच नाही. त्यामुळे प्रशासन सतत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत. राजकीय पक्षांच्याही प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत. काँग्रेस म्हणते की ए I am I एमचा प्रवेश म्हणजे भाजपाला फायदा करून देणं.
भाजप मात्र म्हणतोय की A I M I M आलं की खरा चेहरा उघडा पडेल आणि हिंदू मतं आमच्याकडे येतील. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनाही यावर आपापली मतं व्यक्त करत आहेत. म्हणजेच एका छोट्या कार्यालयाच्या उद्घाटनावरून संपूर्ण राज्यातील राजकारण तापलं आहे. नागरिकांच्या दृष्टीने पाहिलं तर त्यांना शांतता हवी आहे. कोल्हापूर हे व्यापारी शहर आहे. बाजारपेठा बंद राहिल्या तर सर्वसामान्यांचं मोठं नुकसान होतं, पण राजकारणाच्या खेळात नागरिक बळी ठरतात ही खंत आहे. A I M I M कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतरही हा वाद संपेल असं दिसत नाही. उलट पुढील निवडणुकांमध्ये A I M I M उमेदवार देईल आणि तेव्हा हा वाद पुन्हा उफाळून येईल. त्यामुळे ही घटना केवळ आजपुरती मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर थेट परिणाम करणारी आहे. कोल्हापुरातील A I M I एमचं कार्यालय केवळ एका पक्षाची शाखा नसून एक मोठं राजकीय आणि धार्मिक युद्धभूमी बनण्याची चिन्ह दिसत आहेत असं बोललं जात आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.